नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे सोमवार आणि इथे नवन्यानं काय करते, चिवडा खाते, थोडासा नाश्ता करते. तिला ना भूक लागली होती आणि सध्या असं झालं आहे की घरात ना असं वेगळं असं चटरफटर खायला काहीच नसतं. तर मी ते येताना म डीमार्टमधून ना मक्याचे पोहे आणले होते, तर ते तळलेत आणि मुरमुरे आणि शेंगदाणे, त्यात थोडंसं लाल तिखट, आमचूर पावडर आणि मीठ आणि आपली पिठी साखर घालून ना त्याचा एक चिवडा करून दिला आहे बेसिक. तर ती इथे खाती आहे, तिचंही आवरायचं आहे अजून. मी घर आवरायला घेतलं होतं, म्हणजे झाडून घ्यायचं होतं मला, पण मला एक आठवलं की माझी बाहेरची गॅलरीची मी अवस्था दाखवते आत्ताची, सांगते का ते. तर ना मी झाडून घ्यायचं होतं, तर म्हटलं आधी झाडांना ना थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर झाडांना थोडं थोडं पाणी घातलं, कारण नंतर मग म्हटलं ठीक आहे आता आवरतीच आहे ना, तर गॅलरी आवरून घेऊया. म्हणजे गॅलरीची अवस्था खूपच वाईट झालेली आहे. ह्या सगळ्या ह्याच्यावर आहे ना धूळ बसली होती, अजूनही दिसते थोडीशी. तर मी हे सगळं झटकून काढलं आहे व्यवस्थित असं. आणि गॅलरी मी तशी सगळी आवरून झाली होती माझी एक आठ दहा दिवसांपूर्वी. इथे कुरड्या वाळत घातल्या होत्या, तर हेही उचलायचे आणि हेही आथरलं होतं, पण इथपर्यंत अर्धवटच आथरलं होतं. ही कुंडी ना मला तिकडे गॅलरीच्या तिक किचनच्या गॅलरीत ठेवायची आणि ह्या दोन आहेत ना ते मी बाहेर जो द माझा मेन एंट्रन्स आहे ना तिथे ठेवायला हे केले आहेत. तर म्हटलं एक काम करूयात, आज ना पहिली गॅलरी आवरून घेऊया, कारण खूप म्हणजे खूप जास्ती दिवस झालेत ती गॅलरी ना अशीच पडलेली आहे, म्हणजे अजिबात नीट आवरलेलं नाही आहे. मला वाटतं दिवाळीनंतर गॅलरीची अशीच काही अवस्था आहे. ती जी ग्रासवाली जी मॅट आहे ना ती तर तशीच गुंडाळून ठेवलेली आहे दिवाळीपासून. कारण दिवाळीत दिवाळी झाल्यावर काय झालं होतं, आमचा जो हे आहे ना, डोळे कसं झाले, मग आमचं इन्व्हर्टर बंद पडलं होतं, त्याची बॅटरी ना खराब झाली होती, तर ती इथे बाहेर ठेवली होती एका साईडला यांनी. तर मग ते जड त्यावर ठेवलं ना तर ते तिथलं जी ग्रास आहे ना ती थोडीशी खराब होते, म्हणून आम्ही ते उचलून गोळा करून ठेवलं की एक साईडला राहू दे. मग ते एक साईडला ठेवलं ना ते तिथं काय म्हणतात ना, एखाद्या ठिकाणी व्यवस्थित आवरलं नाही ना तिथे पसारा होतच जातो होतच जातो, तसं काहीसं झालं. मग तिथे काही दिवसांनी मी माती आणली, ती माती ठेवली, कांदे ठेवले, त्यानंतर मध्ये कूलर आणला, त्याचा बॉक्स, थर्मोकॉल, म्हणजे अर्धी गॅलरी ना माझी फक्त अशी ना आपण काय म्हणतो कचरा असतो, कबाडखाना, तशी झाली होती. तर ती ती आवरली त्या दिवशी, सगळी धुतली वगैरे होती व्यवस्थित छान अशी. कार्पेट आथरलं होतं, कार्पेट ते जे ग्रीन मॅट आहे ना ती सुद्धा मी धुवून काढली अक्षरशः छान अशी, आणि सगळं मस्त झालं. पण मग मम्मी आली, कुरड्या करायच्या होत्या, तर म्हटलं मग त्यावर टाकण्यापेक्षा ते मॅट उचलू आणि खाली आथरू. ते खाली आथरलं तेव्हापासून ते आठ दिवस झाले ते तसंच आहे. उद्या आठ दिवस होतील आवरलेली गॅलरी पूर्ण तशी झाली आहे. म्हटलं आता पहिलं ते आवरून घेते, म्हणजे जरा ना बरं वाटतं थोडंसं, रात्रीचं वगैरे पण तिथं उभं राहायला बरं वाटतं. खूप असं पसारा पसारा असेल ना तर ते खूप असं विचित्र वाटतं. त्यामुळे मी आधी पहिली गॅलरी आवरून घेते. काय झालं खाऊन. आणि हे ना जे नवन्याने घातलं आहे ना तर तिला तशी स्लीप हवी होती, पण तिच्या साईजच्या आहेत ना तशा स्लीप भेटल्या नाही. तर ते ॲक्च्युली फ्रॉकसारखे, म्हणजे आपला पेटीकोट असतो तसा टाईप आहे. अगं बाई किती सांडवलं, सगळं आवरायचं, झाडून वगैरे घ्यायला घेतलं होतं, पण म्हटलं आधी गॅलरी आवरून घ्यावी.
मम्मा थोडी चिवला लागलाय.
बरं जाऊ दे, तोंड हात धुवून घे व्यवस्थित, डोळ्याला तिखट लागेल. तर मग म्हटलं पहिलं गॅलरी आवरून घेते आणि मग झाडून घेते आणि मग बाकीची कामं करायला घेते. आणि हो, मी ना काही ना जे माझा जो मी पिंक कलरचा कुर्ता घालत होते ना, जो ड्रेस ड्रेस कम कुर्ताच येतो, म्हणजे मी असा ड्रेस म्हणून घालते. आणि म्हटलं जेव्हा गावाकडे आणि कुठे हॉस्पिटलमध्ये वगैरे जायचं असेल तर त्याच्याखाली प्लाझो घालून त्याचा व्यवस्थित असा ड्रेस होईल. तर त्याच्या अजून दोन कुर्तेच मागवले, तर तेही मी तुम्हाला दाखवेल की ते कसे आहेत ते. तर आत्ताची अवस्था बघून घेत.
मला बघू दे ना बाबा.
थांब ना. आणि अशा बर्ड्स वगैरे येतात, फार छान वाटतं. हे हे जे असं झालं आहे ना खरं, <clears throat> त्या कुंड्यांमध्ये पाणी घातलं ना की ते थोडंफार खाली पडलं ना की असं होतं. माझ्या मोगऱ्याला किती फुलं येत आहेत काय सांगू, सध्या खूप म्हणजे खूप जास्ती फुलं येत आहेत.
तर हे छान असं धुवून तर काढलं आहे मी. आणि आता त्याचं ना पाणी सुकेपर्यंत आहे ना व्यवस्थित घर झाडून वगैरे घेते, कारण घराची ही अवस्था खूप म्हणजे खूप खराब झाली. सकाळपासून एकदाच झाडलं आहे, सकाळी झाडलं ते, आणि दिवसभर नवन्य घरात असेल ना की खूप सारा खराब होतं. म्हणजे मनी प्लांट तर इतकं सुंदर आलं आहे ना, झाडं तशी खूप छान येतात इथे. आणि हे जे ड्रॅगन फ्रूट आहे ना, एक मिनिट, मी आधी आधी दाखवलं होतं, पण मला ना ब्राईटनेस वाढवत मोबाईलचा. तर मी आधीही दाखवलं होतं ड्रॅगन फ्रूट आले त्याच्यात म्हणून. तर यातले हे बाकीचे छोटू छोटूसच राहिले, पण हे एक छान असं मोठे झाले. तर चलो हे बाहेरचं वाळेपर्यंत घर व्यवस्थित झाडून घेते. तर फायनल दम लागला, घामही आलाय. माझी गॅलरी ना पहिल्यासारखी मस्त अशी सजली आता. मी दाखवते, मी हे पुसून घेतलं. हे बाजूला तर हे तर मी आधीच झटकलं होतं, तर हे मस्त असं आथरलंय. पायपुसणी थोडी ओली झाली, कारण खालचं ना मी पुसून घ्यायच्या आधी ते बाहेर टाकलं होतं. आणि ही अशी माझी गॅलरी पुन्हा मस्त अशी सजली. चलो आता मी आणि आव नवन्या आवरून घेतो, फ्रेश होतो. तिचंही व्यवस्थित आवरते, तिचाही प्रचंड अवतार झालाय. तिला खेळायला होऊन जातं अशा टायमिंगला बाहेर थोडंफार. तर हे व्यवस्थित केलं ना तर तिलाही संध्याकाळच्या टायमिंगला बाहेर खेळायला होऊन जातं व्यवस्थित थोडंफार. आणि हा झाडू म्हणताल एवढा खराब झाला तर इथे का ठेवला आहे, तर हा खरं चिमण्यांसाठी ठेवला आहे. कारण चिमण्या काय करतात, ह्याचं हे जे असं मऊ भाग आहे ना तो तोडून नेतात त्यांचं घरटं बनवायला. मग म्हटलं आपल्याला फेकून द्यायचं आहे तर राहू दे इथे, चिमण्यांना तेवढाच उपयोग होईल त्याचा. तर हो, इथे माझं आणि नवन्याचं आवरून झालं आहे. मी मटकीची भाजी बनवायला टाकली आहे, त्याचबरोबर चपात्याचं पीठ मळून ठेवलं आहे. पण सात वाजत आले, म्हटलं कोणत्याही क्षणी यांचा फोन येईल तर त्याआधी ना तुम्हाला मी माझे माझा हा जो असा जो ड्रेस आहे ना, ज्याला इथून ह्या साईडला अशा नॉट आहेत, ज्याने हे कमी जास्ती करता येईल, म्हणजे मला पुढेही वापरता येईल. खरं तर मी आत्ताच नव्हते मागवणार, पण मला असं झालं आहे की मला बरेचसे जे कपडे आहेत ना ते बसत नाही आहे. म्हणजे मला माझी प्रेग्नन्सीची न्यूज कळायच्या आधीच प्रॉब्लेम झाला होता कपडे बसण्याचा, कारण माझी तब्येत झाली होती. तर मग मी पहिले तीन चार महिने असेच काढले, म्हटलं घेऊ तर एकदमच घेऊ, उगीचच घ्या परत तर तसंच पडा, कारण ते एकदा घेतले ना तर अजून एक दोन वर्ष वापरले जाणार नाही.
मग उगीचच, आणि त्यानंतरही माहीत नाही माझी तब्येत वाढते कमी होते, मग उगीचच ते वेस्ट होईल पैसे, म्हणून म्हटलं थोडंसं थांबावं. आणि त्या मॅटर्निटी
मी तर माझ्या बाळाचं आवडले बघा.
नवन्याने पण इथे आवरलं, इथे उभी राहा वरती दाखव. तर मग म्हटलं की मग मॅटर्निटी ड्रेस किंवा कुर्तीजच घ्यावीत, उगीचच दुसरीकडे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा.
आणि याच्या बाळाचं पण आवडले त्यासाठी.
ते तिने त्या बाहुलीला तिची गळणारी पॅन्ट घातली. आणि हे ना इतके छान आहेत, अगदी कम्फर्टेबल आहेत आणि अगदी कॉटनचे आहेत. करण्यासाठी इथे साईडला झीप पण आहे दोन्ही पण, त्यामुळे अगदी व्यवस्थित. नवन्या जागा ते दोन नवीन आणलेले कुर्त्या. तर मग म्हटलं अगदी छान आहे आणि यांना गाऊन असं घातलेलं आवडत नाही आणि मलाही ते थोडंसं गबाळ वाटतं, पण गाऊन खरंच कम्फर्टेबल पण असतो, कारण मी नवन्याच्या वेळेस वापरला होता, त्याच्या आधीही मी कधी वापरला नाही आणि नंतरही नाही. आधी मला वाटतं लग्नाआधी मी वापरलेलं आहे, पण मग लग्न झाल्यापासनं हां हां लग्न झाल्यापासनं कधी वापरलंच नाही, कारण ह्यांना मुळात ते आवडत नाही. आणि मग ते म्हटलं ठीक आहे, मग काय गरज पडते ना, तरी मग घेतले तर अगदी शेवटच्या महिन्यात एखाद दुसरे घेईल, जे रात्रीच्या वेळेस कम्फर्टेबल पडतील असे. आणि हे अगदी कॉटन्स आहेत, त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यातही वापरू शकतो. आणि खरं सांगू का, हे घातल्यावर पण सेम गाऊन घातल्यावर कसं एक मोकळं ढकळं असं फिलिंग येतं, सेम तसंच येतं. म्हणून म्हटलं ठीक आहे, छान आहे आणि प्रेझेंटेबल वाटतं. थोडंसं आवरलं, इयरिंग्स वगैरे चेंज केलं की आपल्यालाही आवरल्यासारखं वाटतं. म्हणून म्हटलं की मग हेच घेऊयात. फक्त मी याच्या खाली ना प्लाझो घेणार आहे. मी त्या साईडला फोटो टाकेल. काहीसं हे असे दिसत आहेत आत्ता, हे दाखवून घेते मी पहिले.
आई वागलं.
तर हे वाले आणलेत मी, असे दिसताना खूप मोठे दिसतात, पण ह्या ना नॉट्स बांधले जातात ना, तर मग हे बरोबर कम.
मम्मा, तुझ्या आणि याच्या सेम सेम कलर आला.
अरे हो, मॅचिंग मॅचिंग. तर हे असं आहे ही कुर्ती आणि ही एक मागवली. याचा घेरही बऱ्यापैकी चांगला आहे आणि असं नाही की फार अडकल्यासारखं वाटेल. एक मिनटं, मी गॅस चालू आहे तो बंद करून येते. नवन्या उड्या नको मारू, तू उडी मारली ना तर सोफा वाजला.
काय वाजलं ग? परत एकदा मार.
नको मारू, तुटल तुटल.
काय?
तर अगदी छान आहेत. आणि मला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल किंवा गावाकडे जायचं असेल तर याच्या खाली मी प्लाझो घालून व्यवस्थित असा ड्रेस होईल आणि मला कुठेही घालून जाता येईल, त्यासाठी मग मी हे असे घेतले.
मम्मा, तू तुला पॅन्ट घ्यावं लागेल, तुझ्याकडे पॅन्टच नाहीये.
हो ना, माझ्याकडे पॅन्टच नाही, कारण माझ्याकडं व्हाईट कलरची प्लाझो नाही आहे सध्या. प्लाझो किंवा पॅन्ट व्हाईट कलरची एक घेऊन टाकेल, ज्या तिन्हीवर अगदी छान अशी मॅच होईल. तर हे होतं असं ही खरेदी. आणि माझी गॅलरी आज खूप दिवसांनी खूप छान वाटते, अगदी आपण मोकळा श्वास घेतला घेता आल्यावर आपल्याला कसं.
मम्मा, मी पाणी पिऊन
मोकळा श्वास घेता आल्यावर आपल्याला कसं असं फ्रेश वाटतं, तसं त्या गॅलरीकडे बघून वाटतंय. तीही आत्ता सध्या मोकळा श्वास घेते आणि माझी गॅलरी खूप खूप दिवसांनी पुन्हा छान अशी सजली. तर उद्यापासून मी तसा चहा वगैरे सध्या काही घेत नाही, पण बघू, मला छान वाटतं तिथे बसून चहा कॉफी घ्यायला. कोल्ड कॉफी करेल आणि तिथे बसून मस्त अशी पेल. तर सकाळ तर ऊनच असतं या साईडला पूर्ण, त्यामुळे आम्ही किचनच्या गॅलरीला तर ती नेट लावून घेतलेली आहे ग्रीन कलरची, काय म्हणतात त्याला ते. आणि इकडचं असतं ते पडदे वगैरे तसेच बंद असतात. जेव्हा ऊन जातं बारानंतर तेव्हा ते पडदे वगैरे आम्ही उघडत असतो. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. गॅलरीने आज माझ्या खूप दिवसांनी मोकळा श्वास घेतला. मी हे कुर्ते ऑर्डर केले होते, ते तुमच्यासोबत शेअर केले.
ती आम्हाला पण नव्हतं म्हणून मम्माने मला दोन दोन बनियन आणि पॅन्ट पण आणली याच्या खाली छोटी पॅन्ट, त्याच्या खालची.
तिथल्या आहे ना ज्या छोट्या पॅन्ट्स असतात ना त्या ख तिच्या खराब झाल्या होत्या. त्या पॅन्टी तिच्या खराब झाल्या होत्या, तर ब्लूमर घेऊन आले मी एक चार. आणि तिला ना तिच्या पप्पांसारखे बनियन हवे होते आणि त्यात तिने तिच्या फ्रेंड्सच्या अशा स्लीप घातलेल्या पाहिल्या, तर तिला तशाच हव्या होत्या. तर आम्हाला त्या कुठेच मिळत नव्हत्या. प्लेन मिळत होत्या, तर तिला प्लेन नको होत्या, त्याच्यावर थोडीशी प्रिंट हवी होती, म्हणजे नाही कसं कार्टूनच्या वगैरे डिझाईन, तर ते भेटतच नव्हतं कुठं. फायनली ना एका दुकानातून आम्ही हे घेतलं. आणि हे खरं तर स्लीप नाही आहे, छोट्या मुली असतात ना, एक बारा ते अठरा महिन्याचे जे बाळ असतात ना त्यांचे ते प्रॉपर असे आपण काय म्हणतो पेटीकोट असतं ते समरवालं घालायचं, ते ते वाले आहेत ते.
तुम्हाला सांगू
<laughs> पण तिला त्या स्लीपसारखे बसतात. त्यांनी आम्ही स्लीप विचारलं तर त्यांनी हेच दाखवलं आणि मी तिथं पाहिलंच नाही नीटसं, घरी आल्यावर पाहिलं. पण म्हटलं ठीक आहे, तिला ते छान कम्फर्टेबल बसतंय तर राहू देत. स्लीप वगैरे मी नंतर पुन्हा बघेन, कारण बहुतेक हिच्या वयाच्या स्ली ज्या स्लीप्स असतात ना त्याच्यात नसेल भेटत प्रिंट वगैरे. पण तरी बघू, तर शोधेन मी परत कुठेतरी. आणि तसंही पुढचा महिनाच फक्त ते घालायचे. आत्ता तर एकवीस तारीख आहे, हा महिना एप्रिल संपलेलाच आहे, फक्त मेमध्येच घालण्यासाठी हवं, तर ठीक आहे ते.
तुम्हाला सांगू का, मम्मीच्या पोटात बाळ आहे, त्याला असंच पाहिलं असेल तर त्याला मम्मी छोटा घेईन पण दोन दोन.
<laughs> ती तिच्या आधी नेहमी बाळाचा विचार करत असते आणि ती त्याला बनियनच म्हणते, कारण तिला तिच्या पप्पांसोबत कम्पेअर करायचं असतो. तुम्ही बनियन घालता मग मलाही घालायचं, तेवढ्यासाठी ते घेतलेलं आहे. तर that's it. असा होता आजचा हा छोटासा ब्लॉग. आता मला यांना घ्यायला जायचं, यांचा फोन येईलच एवढ्यात, तर मी आजचा हा जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
Bye bye, thank you. Bye bye, thank you, welcome.
Welcome पण तीच म्हणते.